नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत पवित्र ग्रंथ श्रीमद भगवद्गीतेचा 9वा अध्याय. चला तर मग सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 9वा अध्याय राजविद्या राजगुह्य योग. 7व्या अध्यायाच्या आरंभी भगवान श्रीकृष्णांनी विज्ञानासह ज्ञानाचे वर्णन करण्याची प्रतिज्ञा केली होती. त्यानुसार त्या विषयाचे वर्णन करून शेवटी ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव व अधियज्ञासह भगवंताला जाणण्याचे आणि अंतकाळी भगवंताच्या चिंतनाचे वर्णन केले. नंतर 8व्या अध्यायात विषय समजावून सांगण्यासाठी अर्जुनाने 7 प्रश्न विचारले. त्यांच्यापैकी 6 प्रश्नांची उत्तरे तर भगवंताने 3ऱ्या व 4थ्या श्लोकात संक्षेपात दिली आहेत. परंतु 7व्या प्रश्नाच्या उत्तरादाखल त्यांनी ज्या उपदेशाचा आरंभ केला त्यातच 8वा अध्याय पूर्ण झाला. अशा प्रकारे 7व्या अध्यायात आरंभिलेल्या विज्ञानासह ज्ञानाचे सांगोपांग वर्णन न होऊ शकल्याने त्याविषयी व्यवस्थित समजावण्यासाठी ते 9व्या अध्यायाचा आरंभ करतात. 7व्या अध्यायात वर्णिलेल्या उपदेशाशी याचा घनिष्ठ संबंध सांगण्यासाठी पहिल्या श्लोकात पुन्हा त्याच विज्ञानासह ज्ञानाचे वर्णन करण्याची प्रतिज्ञा करतात. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, तुझ्यासारख्या दोषदृष्टीरहित भगवंतांसाठी मी त्या अत्यंत गोपनीय ज्ञानाचे रहस्योद्घाटन करतो, जे जाणून घेतल्यावर तू दुःखरूप भवबंधनातून मुक्त होशील. हे विज्ञानसहित ज्ञान सर्व विद्यांचा आणि सर्व गूढ गोष्टींचा राजा, अतिशय पवित्र, अतिउत्तम, प्रयत्न प्रत्यक्ष फळ म्हणजेच आत्मज्ञान देणारे, धर्मयुक्त आचरण करण्यास अत्यंत सोपे व अविनाशी आहे. हे परंतप, त्या तत्वज्ञानरूप धर्मावर श्रद्धा नसलेले पुरुष मला प्राप्त न होता मृत्युरूप भवचक्रात भ्रमण करीत असतात. माझं अव्यक्त रूप सच्चिदानंद घन परमात्म्याद्वारे जे सर्व जग व्यापले आहे आणि सर्व जीव माझ्या ठाई संकल्पाच्या आधारे स्थित आहे, परंतु वास्तविक मी त्यांच्यामध्ये स्थित नाही. ते सर्व जीव माझ्या स्थित नाही, परंतु माझी ईश्वरीय योगमाया आणि माझा प्रभाव तर पहा. मी सर्व जीवांचे धारण व पोषण करणारा आणि सर्व जीवांना उत्पन्न करणारा माझा आत्मा वास्तविक त्या जीवांमध्ये स्थित नाही. जसे आकाशापासून उत्पन्न झालेला व सर्वत्र वाहणारा बलशाली वायू सदैव आकाशातच स्थित असतो, तसेच माझ्या संकल्पाद्वारे उत्पन्न झाल्याने सर्व जीव माझ्यातच स्थित आहेत असे जाण. हे कौंतेय, कल्पाच्या अंती सर्व जीव माझ्या प्रकृतीला प्राप्त होतात, अर्थात प्रकृतीत लय पावतात आणि नवीन कल्पाच्या आरंभी माझ्या शक्तीद्वारे मीच पुन्हा त्यांना उत्पन्न होतो. मी आपल्या त्रिगुणात्मक मायेचा अंगीकार करून स्वभावाने वशीभूत होऊन परंतप झालेल्या या संपूर्ण प्राणी समुदायाला त्यांच्या कर्मानुसार पुन्हा पुन्हा उत्पन्न करतो. हे धनंजय, त्या कर्मांमध्ये आसक्तीरहित व उदासीन प्रमाणे राहणाऱ्या माझ्या परमात्म्याला ती कर्मे बंधनकारक ठरत नाही. हे अर्जुन, माझ्या अधिष्ठानाच्या सानिध्याने ही प्रकृती अर्थात माझी माया चराचर जगाची उत्पत्ती करते आणि या कारणानेच हे संसार चक्र फिरत आहे. माझा परमभाव न जाणणारे अज्ञानी लोक मनुष्य देह धारण करणाऱ्या मज सर्व भूतांच्या महान ईश्वराला तुच्छ समजतात. अर्थात आपल्या योगमायेने जगाच्या उद्धारासाठी मनुष्य रूपाने व्यवहार करणाऱ्या मज परमेश्वराला साधारण मनुष्य समजतात. ज्यांच्या आशा व्यर्थ, ज्यांची कर्मे व्यर्थ व ज्यांचे ज्ञान व्यर्थ अशा अस्थिर चित्ताच्या अज्ञानी लोकांनी राक्षसी, आसुरी व मोहिनी प्रकृतीला धारण केलेले असते. परंतु हे पार्थ, दैवी प्रकृतीचा आश्रय घेतलेले जे महात्मे आहेत ते मला सर्व भूतांचे सनातन आणि अविनाशी अक्षररूप जाणून अनन्य मनाने युक्त होऊन निरंतर भजतात. ते दृढ निश्चय भक्तिजन नेहमी माझ्या नामाचे व गुणांचे कीर्तन करत माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतात. ते मला वारंवार नमस्कार करीत सदैव माझ्या ध्यानात तन्मय होऊन अनन्य भक्तीने माझी उपासना करतात. काही ज्ञानी योगी मज निर्गुण निराकार ब्रह्माची ज्ञानयज्ञाद्वारे अभिन्न भावाने पूजा करूनही माझी उपासना करतात आणि दुसरे मनुष्य नाना प्रकारांनी स्थित मज विराट स्वरूप परमेश्वराची पृथक भावाने उपासना करतात. श्रोतकर्म मी आहे, यज्ञ मी आहे, पदा अर्थात पितरांच्या निमित्ताने दिले जाणारे अन्न मी आहे, औषधी अर्थात सर्व वनस्पती मी आहे, मंत्र मी आहे, तूप मी आहे, अग्नी मी आहे आणि हवनरूप क्रिया सुद्धा मीच आहे. मी त्या संपूर्ण जगाचा धारण पोषण करता व कर्माचे फळ देणारा तसेच पिता, माता व पितामह आहे. मी जाणण्यायोग्य पवित्र ओंकार तसेच ऋग्वेद, सामवेद व यजुर्वेद मीच आहे. मीच प्राप्त होण्यायोग्य परमधाम, सर्वांचा परम पोषण करता व स्वामी, शुभ अशुभांना पाहणारा साक्षी, सर्वांचे निवासस्थान, शरण घेण्यास योग्य, प्रत्युपकाराची इच्छा न करता हित करणारा मित्र आहे. सर्वांच्या उत्पत्ती प्रलयाचा कारण, स्थितीचा आधार, निधान आणि अविनाशी कारण अर्थात बीज सुद्धा मीच आहे. मीच सूर्यरूप बनून तापतो आणि पाणी शोषून घेतो. नंतर मीच इंद्ररूपाने त्याचा वर्षाव करतो. हे अर्जुन, मीच अमृत आणि मृत्यू आहे. तसेच सत आणि असत सुद्धा मीच आहे. तिन्ही वेदांमध्ये सांगितलेली सकाम कर्मे करणारे, सोमरसाचे पान करणारे, पापांपासून शुद्ध झालेले पुरुष यज्ञाद्वारे अप्रत्यक्षपणे माझीच पूजा करून स्वर्गप्राप्तीची इच्छा करतात. ते आपल्या पुण्याच्या फळरूपात स्वर्गात जातात आणि तेथे देवांचे दिव्य भोग भोगतात. स्वर्गातील अमर्याद विषय सुखाचा उपभोग घेऊन पुण्य क्षीण झाल्यावर ते पुन्हा मृत्यूलोकाला प्राप्त होतात. याप्रमाणे स्वर्गाचे साधन रूप असलेल्या तिन्ही वेदांमध्ये सांगितलेल्या सकाम कर्माचे आचरण करणारे, भोगाची कामना करणारे पुरुष वारंवार जन्म चक्रात पडतात. अर्थात पुण्याच्या भावाने स्वर्गात जातात आणि पुण्य क्षीण होताच मृत्यूलोकी येतात. जे अनन्य प्रेमी भक्तिजन माझ्या परमेश्वराचे निरंतर चिंतन करत निष्काम भावाने मला भजतात, त्या नित्य ऐक्यभावाने माझ्या ठाई स्थित झालेल्या पुरुषांचा योगक्षेम मी स्वतः चालवतो. हे कौंतेय, जरी श्रद्धेने युक्त होऊन सकाम भक्त दुसऱ्या देवतांची पूजा करतात तरी ते सुद्धा माझीच पूजा करतात, परंतु त्यांची ती उपासना अविधिपूर्वक अर्थात अज्ञानयुक्त आहे. कारण सर्व यज्ञाचा भोक्ता आणि स्वामी सुद्धा मीच आहे. परंतु माझा अधियज्ञ स्वरूप परमेश्वराला तत्वता जाणत नाहीत, म्हणून च्युत होतात अर्थात पुनर्जन्म पावतात. देवतांची पूजा करणारे मृत्यूनंतर देवांना प्राप्त होतात. पितरांची पूजा करणारे पितरांकडे जातात. भूतप्रेताची उपासना करणारे भूतयोनीत जातात. माझी पूजा करणारे भक्त मलाच प्राप्त होतात, म्हणून माझ्या ज्या भक्तांचा पुनर्जन्म होत नाही. जे कोणी भक्त मला प्रेमाने पान, फूल, फळ, जल अर्पण करतो, त्या शुद्ध बुद्धीच्या निष्काम प्रेमी भक्ताचे प्रेमपूर्वक अर्पण केलेले ते पत्र पुष्पाधिक मी सगुण रूपाने प्रकट होऊन मोठ्या प्रेमाने ग्रहण करतो. हे कौंतेय, तू जे कर्म करतोस, जे खातोस, जे यज्ञ करतोस, जे दान देतोस आणि जे तप करतोस ते सर्व मलाच अर्पण कर. असे केले असता शुभाशुभ फळ देणाऱ्या कर्मबंधनातून तू मुक्त होशील. ही कर्तव्य व भोक्तृत्व यांच्या संन्यास सोपी युक्ती तुला सांगितली आहे. हे युक्तीने तू कर्मबंधनातून सुटून अनायास मलाच प्राप्त होशील. मी सर्व भूतांच्या ठाई समभावाने व्यापक आहे. मला कोणीही अप्रिय अथवा प्रिय नाही, परंतु जे भक्त मला प्रेमाने भजतात ते माझ्यात आहेत आणि मी सुद्धा त्यांच्यात प्रत्यक्ष प्रकट आहे. जर एखादा अतिशय दुराचारी सुद्धा अनन्य भावाने माझा भक्त बनून मला भजत असेल तर तो साधूच समजला पाहिजे, कारण तो लवकरच धर्मात्मा म्हणजे सदाचारी बनतो आणि त्याला शाश्वत परमशांती लाभते. हे कौंतेय, तू निश्चयपूर्वक हे सत्य जाणून घे की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. हे पार्थ, जे माझे आश्रय घेतात, ज्यांच्या माझ्या ठाई सर्वस्वी दृढभाव आहे, मग ते जरी पापयोनी जन्मलेले असले अथवा स्त्री, वैश्य, शूद्र असले तरी परमगतीत अर्थात मलाच प्राप्त होतात. तर मग यात काय सांगायचे की पुण्यशील ब्राह्मण व राजर्षी भक्तजन मला शरण येऊन परमगतीस प्राप्त होतात. म्हणून तू सुखरहित व क्षणभंगूर अशा या मनुष्य शरीराला प्राप्त झाला असल्याने निरंतर माझेच भजन कर, सदैव माझे स्मरण कर, माझा भक्त हो, माझी पूजा कर, मला नमस्कार कर. अशा रीतीने आत्म्याला माझ्या स्थित करून मत्परायण होऊन तू मलाच प्राप्त होशील. अशा प्रकारे उपनिषद, ब्रह्मविद्या आणि योगशास्त्र रूप श्रीमद भगवद्गीतेच्या श्रीकृष्ण अर्जुन संवादात राजविद्या राजयोग नामक 9वा अध्याय संपूर्ण झाला.
माझा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.